श्री स्वामी समर्थ. नमस्कार. PRASHANDE या यूट्यूब चॅनलवर मी परत तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आज परत मी <clears throat> खूप दिवसांनी मी तुमच्यासमोर आलो आहे. आज मी तुम्हाला एक असा अनुभव सांगणार आहे जो आम्हाला आला होता. आम्ही त्यावेळेला इथे साताऱ्याला होतो. मी आमच्याकडे मी नवीन गाडी घेतली होती आणि माझा एक मित्र होता. आम्ही आमच्या दोघांच्या गाड्या घेऊन आम्ही साताऱ्याला गेलो होतो. तर साताऱ्याला त्याचं स्वतःचं घर आहे, तिथे फ्लॅट आहे आणि सातारा सिटीमध्येच आहे. आणि माझी खूप दिवसाची अशी इच्छा होती, जर मी गाडी घेतल्यानंतर मला गाडीच्या मागच्या काचेवर मला स्वामींचा, म्हणजे अक्कलकोट स्वामींचा मला स्टिकर लावायचं होतं. तर तिथे आम्ही ते दुकान शोधत होतो कुठे आहे म्हणून. तर आम्हाला एकाने सांगितलं इथे अमुक अमुक ठिकाणी हे स्टिकर लावायचं, एक <clears throat> गाड्यांना स्टिकर लावतो ते दुकान आहे तिथे म्हणून. तर म्हटलं ठीक आहे, आपण जाऊया. मी आणि माझा मित्र आम्ही दोघांच्याही गाड्या घेऊन गेलो तिथे. आम्हाला ते दुकान मिळालं, सापडलं तिकडे. तिथे बाजूला आम्ही त्या गाड्या आमच्या दोघांच्या साईडला लावल्या आणि आम्ही स्टिकर शोधत होतो, म्हणजे कोणतं लावायचं, आपल्याला कोणतं छान वाटेल हे मी शोधत होतो. तर मला एक स्टिकर आवडलं स्वामींचं, खूप छान होतं, मस्त रेखीव होतं आणि ठळक होतं, असं छान होतं, मस्त. म्हणजे पूर्ण काच ती जवळजवळ 80% काच ती मागची काच जी आहे ती स्वामींच्या त्या फोटोने ती भरणार होती. मी तो सिलेक्ट केला आणि माझ्या मित्राने पण एक फोटो सिलेक्ट केला, त्यांनी पण लावला. म्हणजे अगोदर <clears throat> माझ्या गाडीला त्याने तो चित्र ते लावलं, म्हणजे स्टिकर त्याने तो फिट केला बरोबर. आणि मी गाडी घेऊन साईडला, असा रस्ता छोटाच होता, साईडला गाडी लावली आणि साईडला गाडी लावली आणि मी माझा मित्र त्याच्या गाडीला स्टिकर तो लावत होता, तो ते बघत होता, आम्ही बघत होतो. आणि कसं असतं बघा, कोण कधी कोणाला कुठे भेटेल, म्हणजे अनोळखी माणूस आणि आपली ओळख नसतानाही तो आपले अनुभव आपल्याला सांगतो. आणि कसे बा कुठचा माणूस कोण, अजिबात आम्ही तिथे उभा होतो साईडला, गाडीच्या बाजूला उभा होतो. ते एक मुलगा आला, म्हणजे माणूस म्हणजे असा मला वाटते तिशीतलाच असेल, मुलगाच असेल तिशीतला, आला आणि तो माझ्या ना गाडीला, माझ्याकडे एक K10 होती, ऑल्टो K10, आणि तो त्यावेळेचा तो रंग जरा असा रेडिश कलर असा नवीन, म्हणजे ज्यावेळेस ती K10 नवीन आली होती तेव्हा तोच एक कलर होता आणि खूप छान वाटायचा तो कलर, त्याला सनशाईन कलर असं म्हणायचे ते, म्हणजे गाडीच्या कलरच्या भाषेमध्ये त्याला सनशाईन म्हणायचं, पण रेडिश कलर होता थोडासा. तर तो आला तिकडे त्या काचेकडे बघत राहिला, म्हणजे मी तो स्टिकर लावला होता स्वामींचं, तिथे तो असा बघत राहिला. आणि त्याने मग मी लांब उभा होतो थोडासा, बघत राहिला, त्याने थोडासा असा हात फिरवला काचेवर, नमस्कार केला आणि बघत राहिला. इतक्यात मी आलो तिथे, मी थोडं आलो आणि उभा राहिलो. मला म्हणाला, साहेब तुमची गाडी का? मी म्हटलं हो माझी गाडी आहे. स्टिकर लावलात? म्हटलं हो, आता इथे स्टिकर लावायला आलो होतो. म्हटलं स्टिकर लावलं, खूप छान आहे हो स्टिकर, मस्त, खूप बरं केलं तुम्ही, खूप छान केला ते स्टिकर लावून. मला अगोदर काय कळे ना, म्हणजे असा का म्हणतो. आता प्रत्येकजण आपापल्या दैवताचं स्टिकर गाडीवर लावत असतात, तसे बहुतेक लोक लावतात, त्यात नवल ते काय, असा मी विचार करायला लागलो की नाही नाही छान वाटतं, छान वाटतं, खूप छान आहे. म्हटलं हां हां हो छान आहे, swamincha photo आहे ना, मस्त, मला पण आवडतो, हा आवडला मला, नाही नाही हाच बरा वाटला, मस्त छान आहे. ते जे समोर दिसतं ना ते माझं दुकान आहे. ते बाजूला कोपऱ्यामध्ये एक त्याचं दुकान होतं, टायरचं दुकान होतं, गाड्यांच्या टायर्सचं. म्हटलं हा अच्छा अच्छा, हे तुझं दुकान का? म्हटलं हो माझं दुकान आहे तिथे. आणि मग म्हणायला लागला, तुम्हाला एक सांगू का, एक गोष्ट तुम्हाला सांगू का, वेळ आहे का तुमच्याकडे? म्हटलं हो सांग ना, बोल ना. कारण माझ्या मित्राच्या गाडीचं काम चालू होतं, मी बाजूला उभा होतो, माझी मिसेस पण होती बाजूला, आम्ही बोलत होतो. तो म्हणाला तुम्हाला माहिती आहे का, मी ना म्हणजे स्वामींबद्दल तो सांगायला लागला, त्याचा अनुभव आता तो सांगायला लागला मला, की तो सांगायला लागला मी ना हॉटेलमध्ये वेटर होतो, तो वेटरचं काम करायचो, वेटर होतो आणि म्हणजे खूप गरीब होतो, पैसे म्हणजे काय, दोन वेळेचं जेवण वगैरे एकटाच होतो, तिकडेच खायचं प्यायचं सगळं काय तिकडेच होतं. आणि एकदा मी, तो म्हणाला असं मी हॉटेलला जात होतो, तर जाता जाता माझ्या पायाखाली म्हणजे असा पाय लागला एका कागदाला, चित्राला एका पाय लागला. तर मी ते बघितलं आणि मी बघून तो चित्र ते उचललं, उचलून बघितलं आणि मला एक फोटो दिसला, पण ते कोण आहेत हे मला माहिती नव्हतं त्यावेळेला. त्यावेळेला तो म्हणाला की हे अक्कलकोटचे स्वामी आहेत हे त्याला माहिती नव्हतं. हे चित्र त्याला रस्त्यात पडलेलं मिळालं, पाय लागला त्याचा, त्याने ते उचललं आणि तो काय म्हणाला, ते चित्र मी उचललं आणि घरी घेऊन आलो, आणि ते मी पेटीत ठेवून दिलेलं, खूप दिवस ते तसंच होतं आणि मी विसरून पण गेलो म्हणाला. काही दिवसांनी माझ्या लक्षात आलं की एक हां ते चित्र मिळालं, मी घरी आणून ठेवलं आहे, पण का कुणास ठाऊक मला असं वाटलं की त्याची फ्रेम करून आपण पूजा हे करूया म्हणून. हां, आणि मग त्यांनी ते चित्र हे केलं, त्याची त्यांनी फ्रेम बनवली आणि त्यांनी ते पूजेला, स्वामींचा फोटो त्यांनी पूजेला ठेवला. तो तोपर्यंत त्याला <clears throat> कळलं होतं की अक्कलकोटचे स्वामी आहेत म्हणून, आणि तो रोज पूजा करायला लागला. हळूहळू तो म्हणायला लागला, ज्या दिवसापासून मी तो फोटो, रस्त्यावरचा फोटो त्याने उचललेला, दुकानातले रस्त्यावरचा फोटो उचलून घरी आणला, मग स्वामींनी म्हणजे केवढं मोठं त्याचं भाग्य की म्हणजे रस्त्यावरचा फोटो, आता आपण कसं घेतला फोटो उचलला असता, आपण घरी नक्कीच आणला नसता, हां बघितला असता कुठेतरी ठेवला असता किंवा असं, त्यांनी घरी आणला, ठेवला, तो फ्रेम करून पूजेलाही लावला. म्हणजे ही सगळी मला वाटतं ही स्वामींचीच लीला असणार, असावी.
आणि हां, तर तो मला सांगायला लागला की मी तो फोटो पूजायला लागलो. काही दिवसानंतर हळूहळू माझ्यामध्ये प्रगती व्हायला लागली, आर्थिक प्रगती व्हायला लागली. तो म्हणाला मी <clears throat> माझं हॉटेलचं काम, म्हणजे मी जो वेटर होतो ते मी सोडलं काम. एक छोटीशी जागा होती तिथे मी टायरचं काम करायला लागलो. ते टायरचं काम करता करता मग हळूहळू हळूहळू माझे पैसे जमा झाले आणि मी माझ्याकडे कसं म्हणजे मी कसा मोठा झालो, म्हणजे पैसे माझ्याकडे आर्थिकदृष्ट्या मी हळूहळू कसा मोठा झालो हे मलाच कळलं नाही. आणि हे जे समोरचे दुकान तुम्हाला आता दिसतंय ना, ते माझं दुकान आहे म्हणाला. मी वेटर होतो आणि आज हे माझं दुकान आहे. हा अनोळखी माणूस, आता मी तिथे गेलो, नुसता स्वामींचा फोटो बघूनसुद्धा तो अगदी गहिवरून आला त्याला आणि नमस्कार केला त्याने स्वामी म्हणजे त्या काचेला आणि मला सांगायला लागला की तुम्ही खूप छान काम केलं ना, हे स्वामींचा फोटो लावलात ना, खूप छान काम केलं. स्वामी खूप म्हणजे खूप प्रशंसा करतो स्वामींची तो. म्हणजे रस्त्यावरचा फोटो उचलून त्यांनी घरी आणला, तो पूजला आणि आज तो म्हणजे वेटर आणि आज त्याचं स्वतःचं टायरचं दुकान आहे. अनोळखी माणूस कोण कुठे काय कसा भेटला आणि काय सांग, म्हणजे अशासुद्धा गोष्टी घडतात. ही गोष्ट मला म्हणजे हे जे काही घडलं माझ्यासमोर हे तुम्हाला तुमच्यासमोर मी सांगण्याचा प्रयत्न केला, ठेवण्याचा प्रयत्न केला. हा छोटासा व्हिडिओ आहे, मला तुम्हाला सांगावासा वाटला हा अनुभव, म्हणून तुमच्यासमोर मी हा अनुभव तुम्हाला सांगितला. हा कसा वाटला नक्कीच आवडला असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि फॉरवर्ड करा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार.